नमस्कार मंडळी, मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज बनवूया घावणे. तर तुम्ही इथं बघू शकता तांदळाचे असे घावणे मऊ लुसलुशीत बनलेले आहेत. चला तर बघूया कसे बनवायचे. तर बघा इथं मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यात घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. तर बघा हे असे इन्स्टंट घावणे आपण बनवणार आहोत. तर मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता काय करूया, याच्यात घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर तुम्ही बघू शकता हे मी चुलीवरती आणि बिडाच्या तव्यावरती बनवलेले घावणे आहेत. एकदम चवीला एकदम रुचकर असे हे घावणे आहेत. तर बघा इथं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर बघा इथं थोडं थोडं पाणी घालून हे असं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही असं हे पीठ बनवायचं आहे. तर तुम्हाला इथं दाखवते वाटीच्या साहाय्यानं. तर बघा हे असं पीठ बनलं पाहिजे. आता काय करायचं आहे, तवा तापत ठेवलेला आहे आणि आता आपण याला असं कांद्याच्या साहाय्याने तेल लावूया. तुम्ही नारळाच्या शेंडीचा जरी वापर केला तरीसुद्धा चालतो. आणि हे आपण असं पीठ एका बाजूनी सोडून घ्यायचं आहे. तर बघा असं व्यवस्थित पीठ घालून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकाल की पीठ सोडतानाच याला अशी छानपैकी जाळी झालेली आहे, म्हणजे याला जाळी चांगली आलेली आहे. तर बघा हे असं एक दोन मिनटंच भाजायला वेळ लागतो. द तुम्हाला जर वरून घावणे जर कोरडे दिसत असेल तर वरून असं तेल शिंपडायचं आणि बघा हे असं चांगलं भाजायचं. तर बघा हे भाजायला एक दोनच मिनिट लागतात. त्याच्यानंतर हे आपण असं परतवून घ्यायचं. तर बघा परतवून घेण्यासाठी आधी मी चाकूच्या सहाय्याने असे सोडवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे असं चांगलं असं सोडवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे असं परतवून घ्यायचं आहे. तर बघा सहज हा असे सहज हे असे घावणे परतले जातात. तर हे चांगले असे भाजून घ्यायचं दोन्ही बाजूने आणि मस्त मस्त गरमागरम नारळाची चटणी आणि बटाट्याच्या भाजीबरोबर सर्व करायचं. तर बघा हा एक घावणं तयार आहे. आता आपण दुसरा पण असंच सोडून घेऊया आणि अशाच पद्धतीनं आपल्याला सगळे घावणे करून घ्यायचे आहेत. तर बघा पहिल्यांदा चांगला तवा तापवून घ्यायचा, त्याच्यानंतर हे असं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती पीठ सोडायचं आहे. तर पीठ बघा असं कडेने सोडायचं आहे आणि छानपैकी आपल्याला हे असे घावणे बनवून घ्यायचे. तर बघा हे पण असं चांगलं असं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर वरून तेल घालायचं, चाकूच्या साहाय्यानं कडा सोडवून घ्यायचा आणि परतवून घ्यायचं. तर बघा असे सोपे एकदम घावणे आहेत, पण हे चवीला अगदी भारी लागतात, अगदी म्हणजे अगदी. तुम्ही बघू शकता.
तर बघा हे असे पांढरे शुभ्र घावणे तयार होतात. तर बघा इथं वरून तेल घातलेलं आहे. आता याला चाकूच्या साहाय्याने सोडवून घेऊया आणि परतवून घेऊया. तर बघा असे मस्तपैकी घावणे तयार झालेले आहेत. मऊ लुसलुशीत असे हे घावणे तयार होतात. तर इथं काय केलं, हे रेशनचे तांदूळ दळून आणून याचे हे घावणे बनवलेले आहेत. तर तुम्हाला घावणे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा हे मऊ लुसलुशीत असे घावणे तयार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.